नमस्कार, आपण पाहताय जिल्ह्याचा नंबर वन सडेतोड आणि पारदर्शक news channel S B N news आणि मी निलेश निकम. जिल्ह्यासह राज्यात कुठे काय घडतंय याचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सनी. बांधकाम विभागातील खाबुगिरी चव्हाट्यावर पन्नास हजारांची लाच घेताना तासगाव येथील दोन अभियंता लाचलुचपतच्या जाळ्यात. मोतीबाग तालमीच्या वस्तादांचं निमंत्रण स्वीकारून आमिर खान कोल्हापूरच्या आखाड्यात, चांदीची गदा देऊन दंगल स्टारचा सन्मान, बघ्यांची प्रचंड गर्दी. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सांगली जिल्ह्यातली ऐंशी टक्के दारू दुकानं होणार बंद. पीडब्ल्यूडीचा अहवाल येताच कारवाईला सुरुवात, उत्पादन शुल्क अधीक्षक प्रकाश गोसावी यांची माहिती. मिरजेतील गुंडागर्दी व धनशक्तीच्या जोरावर युवक हतबल, मारहाणीत जखमी झालेल्या युवकाची दहशतीमुळे तक्रार देण्यास नकार, मात्र पोलीस संरक्षणाची केली मागणी. आणि नागपूर फेटरी गावात चक्क सातबाऱ्यासाठी व्हेंडिंग मशीन, अवघ्या वीस रुपयात मिळणार सात बारा उतारा.